जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि महाराष्ट्र होमगार्ड संदर्भातच असणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो एक पत्रक आपल्याकडं आलं होतं, त्यामध्ये जिल्हा समाधी होमगार्ड कार्यालय नांदेडचं आहे मित्रांनो. यामध्ये म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी अशाच पद्धतीचे काही पत्रक वगैरे असतील किंवा पेपरची कात्रण वगैरे असतील, पोलीस भरती, आर्मी भरती, म्हणजे सगळ्या प्रत्ये प्रकारच्या जे पण काही सरकारी नोकरी असतात त्या संदर्भातली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. चला, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नेमकं काय या पत्रामध्ये माहिती दिलेली आहे मी तुम्हाला हे संपूर्ण मित्रांनो वाचून दाखवतोय, ठीक आहे. चला, प्रति सर्व पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यासाठीचा आहे हा विषय. काय आहे, होमगार्ड जे पण काही आहेत, गृहरक्षक दलाचे जे जवान आहेत, होमगार्ड आरोपी पेशी, आरोपी हिफाजत, टपाल ड्युटी व इतर अन्य तरतुदी बाह्य कर्तव्य न देण्याबाबत संदर्भ दिलेला आहे मित्रांनो. संदर्भ तुम्ही पाहू शकता आहे याच्यावर. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये काय सांगितलं आहे, जे पण काही आता गृहरक्षक दलाचे जवान कुठल्या पण एखाद्या म्हणजे आपल्या म्हणजे एरियामधील पोलीस स्टेशनच्या ठिकाणी कर्तव्यावर असतात, तेव्हा त्यांना म्हणजे जे काही कामं असतात त्या कामासंदर्भातला हा मित्रांनो पत्र आहे. म्हणजे नेमकं काय विषय आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. याच्यामध्ये म्हणले, उपरोक्त संदर्भांकित विषयान्वये कळविण्यात येते की मान्य महासमाध मा महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशानुसार या कार्यालयाकडून वेळोवेळी कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त कामी मा पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे मागणी संख्यानुसार कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलास सहाय्यार्थ पोलीस स्टेशन निहाय होमगार्ड कर्तव्यावर तैनात करण्यात येतात. तथापि मा महासमादेशक हो गा म रा मुंबई यांचे निदर्शनास आले आहे की पोलीस स्टेशन अधिकारी किंवा हजेरी मास्तर यांच्याकडून होमगार्ड जवानांना होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस अन्वये निश्चित करण्यात आलेल्या कर्तव्याव्यतिरिक्त, मित्रांनो समजलं तुम्हाला, म्हणजे नेमकं ज्यावेळी तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर असता, म्हणजे जे होमगार्डचे कर्तव्य असते त्यांच्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशनमधील जे काही इतर कार्य जे होमगार्ड जवानांना किंवा गृहरक्षक जवानांना, गृहरक्षक दलाच्या जवानांना ते म्हणजे करायचं नसतं तरी पण त्यांच्याकडनं ते करून घेतलं जातं, त्याबद्दलचा हा पत्रक आहे, तुम्हाला समजलंच असेल मित्रांनो. कर्तव्याव्यतिरिक्त आरोपी पेशी, आरोपी हिफाजत, टपाल ड्युटी व इतर अन्य तरतुदी बाह्य कर्तव्य दिले जाते व ते त्यांच्याकडून पूर्ण करून घेण्यात येतात, तरी ही बाब नियमास धरून नाही, परंतु असे नियमबाह्य कर्तव्य करताना त्यात होणाऱ्या दुर्घटना किंवा अपघातात होमगार्डना नाहक प्राण गमवावे गमवावे लागत आहे. मित्रांनो, हे करायला काही हरकत नाहीये, परंतु जे गृहरक्षक दलाचे जवान किंवा होमगार्ड जवान आहेत त्यांना बाकीच्या ज्या पण काही सुविधा आहेत, जसं की महाराष्ट्र पोलिसांना दिल्या जातात, त्या सर्व सुविधा वगैरे होमगार्ड जवानांना मिळत नसतात. त्यामुळं थोडंसं म्हणजे कार्य करताना विचारच तुम्हाला म्हणजे विचार करूनच करावा लागणार आहे. अशा होमगार्ड्सना नियमबाह्य कर्तव्य दिले असताना होमगार्ड कल्याण व लोकहितैषी निधीतून त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियास अर्थसहाय्य मंजूर करणे शक्य होत नाही. करिता याद्वारे सूचित करण्यात येते की होमगार्ड्सना ज्या प्रयोजनार्थ कर्तव्यावर नियुक्त करण्यात आले आहेत त्याच प्रयोजनार्थ कर्तव्याकरिता होमगार्डचा वापर करण्यात यावा. होमगार्ड्सना ज्या बंदोबस्त कर्तव्याकरिता कर्तव्यावर देण्यात आलेले आहे त्यांना त्याच बंदोबस्तानुसार कायदा व सुव्यवस्था राखणे कामी आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतच कर्तव्यावर नेमण्यात यावे. तथापि होमगार्ड्सना कायदा व सुव्यवस्था राखण्याचे व्यतिरिक्त इतर कर्तव्यावर नेमल्यास दिल्यास म्हणजे नेमणूक दिल्यास कोणतीही दुर्घटना किंवा अपघात झाल्यास त्यास सदर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक जबाबदार धरण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा पत्र आहे. त्यामुळं तुम्हाला मित्रांनो जे पण आता सहपत्र दिलेत, प्रत दिलेत मित्रांनो, हे संपूर्ण तुम्ही पाहून घ्या. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जे पण काय आता सध्या नवीन होमगार्ड भरती झालेले आहेत त्यासुद्धा म्हणजे जवानांना माहिती नसते की पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काम काय असते किंवा कर्तव्य काय करायचं असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे कर्तव्याचं एक पत्रक आहे जे की नांदेड जिल्हा होमगार्ड समादेशक यांच्याकडून आलेलं आहे मित्रांनो, ते कार्यालयाकडून. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण ती माहिती दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच आपल्या चॅनलवर जर आणखीन कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा मित्रांनो. अशीच आपली म्हणजे अशाच पद्धतीने महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला आणखीन काही शंका वगैरे असेल तर कृपया आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता. धन्यवाद मित्रांनो.